रात्रीचे वाजलेत 11:45 आणि कामाचा माझा बट्ट्याबोळ झाला आहे. हे सगळं शिवायचं होतं आज. एका कामासाठी बाहेर गेले 6ला, ते चक्क मी 11:30ला घरी आले. आता सुचत नाही, कारण इतकं उद्या कवर करणं खूप कठीण. म्हणजे काय काय शिवायचं होतं, हा एक ब्लाऊज शिवायचा होता, त्यानंतर हे रिपेरिंग करायचे होते, ह्यातली रिपेरिंग करायची होती, बाकी सगळे कटिंग करून द्यायचे होते. पण झालं, सकाळी लवकर उठावं लागेल आणि हे टाईम ॲडजस्ट करावं लागेल. 2 तास, 3 तास, 6 ते 9, 5 तास गेले माझे. 5 तास, 1 तास जाणार होतो, बाकी 1 तास पकडलं, 3 तासात जे काम होणार होतं आता उद्यामध्ये ते 3 तास मला कसं ॲडजस्ट करायचं हा मोठा प्रश्न पडतो. असं असतं, किती प्लॅन करा, होतं कधी कधी कामाचा बट्ट्याबोळ चक्क. आता काहीच करू शकत नाही. आता शांतपणे झोपते आणि लवकर उठून कवर करण्याचा प्रयत्न करणार आहे हे सगळं काम.